T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुरंदर विधानसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील पळूस कडेगाव या विश्वजित कदम यांच्या मतदारसंघातील बत्तीस हजार तीनशे सहासष्ट मतदारांची बोगस नोंदणी ही पुरंदर हवेली मतदारसंघात करण्यात आल्याने दोन हजार एकोणवीस साली पुरंदर हवेली मतदारसंघातून विश्वजित कदम यांचे मेहुणे संजय जगताप हे भ्रष्ट पद्धतीने निवडून आले आहेत. बत्तीस हजार दोनशे सहासष्ट बोगस मतदार हे पुरंदर हवेलीतील शहरी भागात नोंदवले गेले, जसे की आंबेगाव खुर्द, आंबेगाव बुद्रुक, भेकराईनगर, फुरसुंगी, देवाची उरुळी, नीरा शहर, सासवड शहर आणि जेजुरी शहर या सर्व भागात बोगस मतदार नोंदणी केली गेली. याबाबत निवडणूक आयोगाकडे मी सर्व पुरावे सादर केले आहेत आणि ही नावे मतदार यादीतून वगळावी ही मागणी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.